कस लागतोय महाराष्ट्रात साऱ्याच नेत्यांचा, म्हणूनच एकत्र हार केलाय सगळ्या पक्षांचा, अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रात दिसत आहे. महाराष्ट्रातील जनतेनं प्रत्येकाला आपली जागा दाखवून दिली आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने एकेकाळी एक हाती सत्ता स्थापन केलेल्या पक्षांना सुद्धा दुसऱ्या पक्षासोबत युती करण्यावाचून सध्या पर्याय उरलेला नाहीये. कारण महाराष्ट्रात सत्ता स्थापन करणं आता चुरशीचं ठरतंय आणि त्यासाठीच महायुती आणि महाविकास आघाडी स्थापन झाली आहे. पण म्हणतात ना, भांडी एकत्र असली की ती वाजणारच, आणि त्यामुळेच ही युती करून असलेले पक्ष आणि त्यांच्यामध्येच उडणाऱ्या ठिणग्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. सत्तेसाठी सारं काही असं म्हणत काही हे सहन करतायत, मात्र काहींचे वाद आपल्याला अगदी उघड उघड पाहायला मिळत आहेत आणि याच वादांच्या पार्श्वभूमीवर सध्या महायुतीत फेर धरू पाहणारं वादळ आपल्याला दिसत आहे. महायुती फुटणार का ही चर्चा तर संपायचं नाव घेत नाहीये, मात्र भाजप एकनाथ शिंदेंना डावलण्याची शक्यताही आता व्यक्त होत आहे. पण असं का आणि खरंच या शक्यतेला काही तथ्य आहे का, जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. दोन हजार चौदा पासून भारतात जी मोदी लाट उसळली होती त्याने भाजपला बरंच पुढे नेऊन ठेवलं, मात्र तरीही दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्रात त्यांचा कौल चुकला आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. पण कदाचित ही गोष्ट भाजपच्या अभिमानावर घाव घालणारी ठरली आणि शिवसेना फुटली गेली. यानंतर मुख्यमंत्री झाले ते एकनाथ शिंदे. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपला एकशे पाच जागा मिळाल्या होत्या, तरीही अवघे चाळीस आमदार असलेल्या शिंदेंना त्यांना मुख्यमंत्री पदाचा भार द्यावा लागला आणि यानंतर भाजप कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली. पण तरीही सत्ता मात्र स्थापन झाली. या काळात सगळं सुरळीत चालू असूनही आता मात्र विधानसभेच्या तोंडावर महायुतीत शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये शीतयुद्ध चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि एवढ्या दिवस शीत असलेलं हे प्रकरण गिरीश महाजन यांच्या एका वक्तव्यामुळे याला नवीनच वाचा फुटली आहे आणि भाजप शिंदेंना डावलून आपला एक नवीन डाव टाकणार का? येत्या विधानसभेत एकनाथ शिंदे यांची विकेट पडणार का? कारण विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत आणि याच्याच तोंडावर भारतीय जनता पार्टीचे नेते तसंच ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांच्या मनातील मुख्यमंत्री कोण हे जाहीर केलंय. भाजपामध्ये एकच चेहरा आहे, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. भाजपचा मुख्यमंत्री होत असेल तर ते देवेंद्रजीच असतील. पदश्रेष्ठींना सर्व अधिकार आहेत, पण आमच्या मनातील मुख्यमंत्री भाजपचा असेल तर ते देवेंद्रजीच आहेत, असं गिरीश महाजन यांनी इथे सांगितलं. ते नांदेडमध्ये असं बोलले. पण आता यात मुद्दा हा आहे की अद्याप कोणत्याही बड्या नेत्याने, मग तो मविआचा असो की महायुतीचा, मुख्यमंत्री चेहरा कोणाचा हे जाहीर केलं नव्हतं. आणि अशातच भाजपचे जाणकार नेते गिरीश महाजन यांनी देवेंद्र फडणवीस हेच आमचे मुख्यमंत्री असतील असं वक्तव्य केलं आहे.
आता त्यांच्या या वक्तव्याविषयी त्यांचा पक्ष आणि देवेंद्र फडणवीस यांना माहीतच नसेल असं म्हणलं तर ते कितपत पटण्यासारखं आहे. पण आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत आणि गिरीश महाजन यांनी हे वक्तव्य केलं, त्यानंतर शिंदेचे कार्यकर्ते शांत बसतील का? तर नाही. कारण जसं महाजन यांचं हे वक्तव्य समोर आलं आहे तसंच त्यांच्या विधानावर आमदार संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया देत महत्वाचं वक्तव्य केलंय. भाजपामध्ये एकच चेहरा आहे तो म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचा मुख्यमंत्री झालं तर ते देवेंद्र फडणवीसच असतील असं गिरीश महाजन यांनी म्हटलं होतं. पण तरीही सगळं निवडणुकीच्या नंतरच ठरेल असं संजय शिरसाट यांचं मत आहे. गिरीश महाजन यांच्या मनात देवेंद्र फडणवीस आहेत तर माझ्या मनात मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आहेत. हे सर्व आमच्याच मनात आहे, पण या सगळ्याचा निर्णय वरिष्ठ मिळून घेतील, त्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार यावर आम्ही वाद घालणार नाही, पण मनात असणं आणि प्रत्यक्षात येणं हे निवडणुकीच्या नंतर ठरेल असं संजय शिरसाट यांनी म्हटले. आता या विधानामुळे दोन्ही पक्षांमध्ये असलेली नाराजगी आपल्याला पाहायला मिळत असली तरी आता एवढं एकच कारण नाहीये ज्यामुळे भाजप शिंदेला डावलणार अशी शंका सगळ्यांना येते. आणखी एक कारण म्हणजे मुळातच देवेंद्र फडणवीस हे शिंदेच्या हाताखाली उपमुख्यमंत्री म्हणून काम करणार हे भाजपच्या कार्यकर्त्यांना पटत नसावं, कारण एकनाथ शिंदेच्याच नेतृत्वात दोन हजार चोवीसच्या निवडणुका होतील असं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः सांगितलं होतं. मात्र आता विधानसभा निवडणूक एकनाथ शिंदेच्या नाही तर महायुतीच्याच नेतृत्वाखाली लढवल्या जातील असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे त्यांचं हे विधान नक्की कुठे इशारा करत आहे हाही प्रश्न आहे. मुख्यमंत्री कोण असेल यावर बोलताना चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं होतं, मुख्यमंत्री कोण असेल हा सध्या विषयच नाहीये. एकनाथ शिंदे सध्या मुख्यमंत्री आहेत. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार कुणीही मुख्यमंत्री पदासाठी काम करत नाहीये. त्यामुळे मुळात भाजप कार्यकर्त्यांना शिंदे मान्यच नाहीत असं यावरून तरी स्पष्टपणे दिसून येत आहे. पण नुकतंच शिंदेंनी कोणालाही न सांगता आपल्या तीन नेत्यांना महामंडळावर नियुक्त केलं आहे. यामध्ये संजय शिरसाट यांना त्यांनी सिडकोचं अध्यक्षपद दिलं आहे. हेमंत पाटील यांना हळद प्रक्रिया संस्थेत स्थान दिलं आहे. त्यासोबतच तिसरी नेमणूक त्यांनी केली आहे ती आनंद अडसूळ यांची. अनुसूचित जाती जमाती संस्थेचं त्यांना अध्यक्ष म्हणून नेमलं आहे. म्हणजे याचा अर्थ काय तर कोणालाही न सांगता शिंदे यांनी आपल्या गटातील नाराज लोकांना खुश करण्याची सुरुवात केली आहे. पण यात त्यांनी कुठेही आपल्या मित्र पक्षाची संमती घेतली नाहीये किंवा त्यांना याबाबत माहिती दिलेली नाहीये. त्यामुळे शिंदे हे आपली मनमानी करत आहेत असंच मत साधारण सगळ्याचं तयार झालं आहे. अजित पवारांबद्दल बोलायचं झालं तर त्यांचा महायुतीत प्रवेश मुळातच अनेक भाजप कार्यकर्त्यांना मान्य नव्हता. मात्र तरीही ते पक्षात आहेत आणि कदाचित भाजप त्यांनाही डावलेल अशीही शक्यता व्यक्त केली जात आहे. सध्या शिंदेची वाढती प्रसिद्धी बघता भाजपला आपल्या सत्ता स्थापनेसाठी ते सुद्धा मोठ्या प्रमाणात अडथळा वाटण्याची शक्यता आहे. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नाही म्हटलं तरी त्यामुळे शिंदेची क्रेज प्रचंड वाढली आहे. या विधानसभेत जर भाजपला जास्त जागा मिळाल्या तर यावेळी शिंदेची अवस्था मात्र बरीच वेगळी होऊ शकते आणि भाजप शिंदेची विकेट पाडायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही एवढं नक्की.
तुम्हालाही वाटतं का की एकदा फायदा संपला की भाजप शिंदेंना अगदी तांदळातून खडा काढावा तसं अलगद बाजूला काढून टाकू शकते? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.